यानंतर पुणेकरांची चिंता वाढवणारी बातमी आहे. पुण्यामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोमचे बावीस रुग्ण सापडलेले आहेत. रुग्णांचे नमुने हे I C M R N I व्हीला तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. Guillain Barre syndrome हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आजाराचा प्रकार आहे, त्यामुळे पुणेकरांची चिंता ही वाढलेली आहे. बावीस रुग्ण हे पुण्यामध्ये सापडलेले आहेत आणि त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी डॉक्टर अविनाश बोंडवे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, pudhari news आपलं स्वागत आहे. पुणेकरांची चिंता वाढवणारी ही बातमी आहे. पुण्यामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोमचे बावीस रुग्ण सापडलेत. नेमका कुणाकुणाला या आजाराचा, या पूर्ण सिंड्रोमचा धोका असतो?
सर्वात प्रथम एक गोष्ट सांगू इच्छितो की हा एक परदेशी फ्रेंच भाषेतला शब्द आहे आणि ह्या आजाराचा उच्चार हा Guillain Barre syndrome असा वैद्यकीय भाषेत केला जातो किंवा त्याला जी बी एस असं म्हणतात. हा एक प्रकारचा ऑटो इम्युन म्हणजे आपल्या प्रतिकारशक्तीमुळं आपली प्रतिकारशक्ती आपल्या शरीरातल्या इंद्रियांना ज्यावेळेला इजा करायला लागते त्यावेळेला उद्भवत असतो. हा इन्फेक्टिव्ह किंवा संसर्गजन्य आजार नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जवळजवळ गेले पन्नास साठ वर्षापासून हा वैद्यकीय शास्त्राला माहिती आहे. याचे रुग्ण वारंवार अधूनमधून निघत असतात. योगायोगाची गोष्ट अशी आहे की आत्ता यावेळेला तो एकत्रित अनेक ठिकाणी सापडलेला आहे. याचं कारण हा संसर्गजन्य झालाय किंवा हे असं अजिबात नाही आणि त्यामुळं याच्यापासून आपण काही घाबरण्यासारखं किंवा याची काही महामारी पसरेल किंवा साथ येईल असं समजण्याचं कारण नाही. हा जो आजार होतो ना, हा सर्वसामान्य काही इन्फेक्शन जी होतात आपल्याला, कुठलंही असेल, सर्दी, खोकला, ताप, तर त्यामध्ये आपल्या शरीराची जी प्रतिकारशक्ती असते त्या प्रतिकारशक्तीमध्ये काही बदल घडतो आणि त्या प्रकारचा हे ऑटो इम्युन सिम्पटम्स होतात. आणि हा जो त्रास आहे हा मज्जासंस्थेशी हा विकार संदर् संदर्भात आहे. तर त्यामध्ये असं होतं की सुरुवातीला त्या व्यक्तीला विशेषतः त्याचे पायाचे, पोटरीचे म्हणजे पायाचे, मांडीचे स्नायू जे आहेत हे पूर्णपणे वीक होतात किंवा पॅरलाइज होऊ शकतात. हा ते पार्शल पॅरलाइज राहतात आणि हळूहळू हा पायाच्या अंगठ्यापासून वरपर्यंत तो सरकायला लागतो. काही रुग्णांमध्ये तो शरीराच्या वरच्या भागातून खालच्या भागाला सरकायला लागतो. तर हे त्याचे दोन मुख्य प्रकार आहेत. याच्यामध्ये इतर जी लक्षणं आहेत याच्यामध्ये मुख्य मज्जातंतूंना इजा होत असल्यामुळे त्यांचं कार्य हे जे आहे हालचालीचं हे कार्य मर्यादित होतं आणि त्याच्यामुळं आपलं जे गिळण्याचं कार्य आहे हे सुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळं त्या व्यक्तीला गिळायला त्रास होतो, अन्न त्याला घास गिळता येत नाही. डोळ्यांच्या मज्जातंतूंमुळे त्याला एकाचं दोन दिसू लागतं. त्याचप्रमाणे मग त्याचा जो काही शरीरामधला इतर कंट्रोल असतो तोही त्याचा राहू शकत नाही. आणि अशा प्रकारचे श्वसन संस्था जी आहे, आपण जो श्वास घेत असतो मिनिटाला बारा चौदा सोळा वेळा, तर हा श्वाससुद्धा यामध्ये त्याच्यावरही परिणाम होतो. आणि क जर हा आजार गंभीरपणे वाढला तर क्वचित प्रसंगी हा श्वसन संस्था व्यक्तीचं बंद होऊन त्याचं मृत्यूही घडू शकतो. हा आजार जो आहे हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला फार विशेष उपचार लागत नाहीत. याच्यामध्ये जर पेशंट जर रुग्णाचे जे परिस्थिती आहे ती जर गंभीर व्हायला लागली, संपूर्ण शरीरात पसरायला लागली तर त्याला ॲडमिट करून त्याला सपोर्टिव्ह ट्रीटमेंट द्यावी लागते. म्हणजे श्वास चालू राहणं यासाठी काही ट्रीटमेंट किंवा अन्ननलिका त्याला गिळता येत नाही त्यासाठी काही ट्रीटमेंट, आणि त्याचबरोबर प्लाझ्मा एक्सचेंज किंवा इम्युनोग्लोब्युलिन वापरून हा आजार बरा होतो. कधीकधी याच्यामध्ये स्टिरॉइडसुद्धा वापरली जातात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये रुग्ण बरा होण्याची शक्यता खूप चांगली असू शकते. साधारणतः पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती रुग्ण हे खडखडीत बरे होतात आणि साधारणतः सहा आठवडे ते सहा महिन्यापर्यंत हे रुग्ण व्यवस्थित होण्याची आत्तापर्यंतच्या घटना आहेत. थोडक्यामध्ये हा जुना हा खूप काळापासून वैज्ञानिकांना किंवा वैद्यकीय शास्त्राला माहिती असलेला आजार आहे.
नक्कीच नक्कीच डॉक्टर, धन्यवाद, तुम्ही या संपूर्ण आजारावरती सविस्तर माहिती दिली त्या संदर्भात.
त्याच्यावर.